येड लागलं प्रेमाचं ही मालिका सध्या चांगलीच वळणावर आलेली आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का या मालिकेतील कलाकारांचे शिक्षण किती आहे? चला तर आज जाणून घेऊया प्रत्येकजण किती शिकलेला आहे. सर्वप्रथम या मालिकेची पहिली कलाकार म्हणजेच अतिशा नाईक. हिला तुम्ही अनेक हिंदी आणि मराठी मालिकांमध्ये पाहिलेलं असेल. अतिशाने आपल्या करिअरची सुरुवात एका हिंदी चित्रपट प्रे प्राण जाय पर शान न जाय या चित्रपटापासून केली. त्यानंतर तिने निष्कलंक या मराठी चित्रपटामध्ये सुद्धा काम केले. तिने आर्टमध्ये बी ए केलेले आहे. आता या मालिकेतील दुसऱ्या क्रमांकावर आहे नीना कुलकर्णी, ज्यांना कुठल्याही ओळखीची गरज नाही. गेल्या कित्येक वर्षापासून ते मराठी चित्रपटामध्ये काम करत आहे. शिवाय आता मराठी मालिकांमध्ये सुद्धा काम करत आहे. त्यांनी फ्रेंच लँग्वेजमध्ये मुख्य शिक्षण त्यांचे पूर्ण केलेले आहे व एलिफस्टोन कॉलेजमधून आपले शिक्षण पूर्ण केले आहे. आता या मालिकेतील सर्वात यंग कलाकार म्हणजे रिद्धी सोमनाथे. तिने सांगलीवरून आपले बी एस सीचे शिक्षण पूर्ण केलेले आहे. शिवाय ॲक्टिंगमध्ये आता ती आपला पाय रोवण्याचा प्रयत्न करत आहे. तिने ॲक्टिंगचे क्लासेस घेतलेले असून अनेक नाटकांमध्ये सुद्धा तिने काम केलेलं आहे. आता या मालिकेतील सगळ्यांना हसवणारा कलाकार म्हणजेच अक्षय टाक. याने भरपूर कमी मालिका केल्या असून आतापर्यंत त्याला साईड रोलच मिळत होता, परंतु त्याची ॲक्टिंग बघून या मालिकेमध्ये त्याला एका मुख्य भूमिका मिळालेली आहे. त्याने त्याचे शिक्षण बी कॉममध्ये पूर्ण केलेले आहे. आता या मालिकेचा मुख्य कलाकार म्हणजेच आपल्या सगळ्यांचा लाडका विशाल निकम, ज्याला तुम्ही राया म्हणून ओळखला. त्याने बी एस सी नाही तर एम एस सीसुद्धा केले आहे, तेही फिजिक्समध्ये. बळवंत फडके कॉलेजमधून पुणेमधून त्याने त्याचे शिक्षण पूर्ण केलेले आहे. त्यानंतर त्याने मराठी मालिकांमध्ये आपले पाय रोवले आहे व शिवाय येड लागलं प्रेमाचे या मालिकेमधून तो घराघरात पोहोचला. आता या मालिकेतील दुसरा हँडसम कलाकार म्हणजे जय दुधाने. याने याच्या करिअरची सुरुवात एम टी व्ही स्प्लिट्सविलापासनं केली, जो एक डेटिंग रियालिटी शो आहे. त्याने त्याचं शिक्षण एम सी एमध्ये पूर्ण केलेले आहे व अनिकेत म्हासावडेकर कॉलेजमधून त्याने त्याचे शिक्षण पूर्ण केलेले आहे. आता या मालिकेतील सुंदर अभिनेत्री म्हणजे पूजा बिरारी. हिला तुम्ही आधी स्वाभिमान या मालिकेमध्ये पाहिलेलं असेल. तिने तिचे शिक्षण बी एस सीमध्ये पूर्ण केलेले आहे व पुण्यावरनं तिने तिचे हे शिक्षण पूर्ण केले.